Pimpri Chinchwad महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 11मध्ये आज शिवसेनेच्या निष्ठेचा आणि विश्वासाचा भावनिक क्षण पाहायला मिळाला. Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या निष्ठावंत मोहर युवराज कोकाटे यांच्या समर्थनार्थ एका निष्ठावंत शिवसैनिकानं उघडपणे आपली भावना व्यक्त केली. Shivsena म्हणजे केवळ पक्ष नाही, ती आमची ओळख आहे, असं सांगत या शिवसैनिकानं मोहर कोकाटे यांच्या कार्याची, प्रामाणिकपणाची आणि जनतेशी असलेल्या थेट संपर्काची मनापासून प्रशंसा केली. प्रभागातील सामान्य नागरिकांचे प्रश्न, महिला सक्षमीकरण आणि विकास कामांसाठी मोहर कोकाटे यांनी सातत्यानं केलेले प्रयत्न त्यांनी अधोरेखित केले. या शिवसैनिकानं ठामपणे सांगितलं की निष्ठा, विश्वास आणि काम करण्याची जिद्द हे गुण मोहरताईंमध्ये स्पष्ट दिसून येतात. त्यामुळं आगामी महापालिका निवडणुकीत मोहरताईंनाच निवडून देण्याचं भावनिक आवाहन त्यांनी प्रभागातील नागरिकांना केलं. प्रभाग क्रमांक 11मध्ये शिवसेनेच्या निष्ठावंतांचा आवाज पुन्हा एकदा बुलंद झाला असून मोहर युवराज कोकाटे यांना मिळणारा हा विश्वास आगामी निवडणुकीत निर्णायक ठरणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.
एक मोहरताईंचाच तरुण कार्यकर्ता आहे, खऱ्या अर्थानं तो त्याचं मत या ठिकाणी मांडतोय आणि मोहरताईच खऱ्या सर्वसामान्यांच्या कशा नगरसेविका होणार आहेत हे त्याकडून आपण जाणून घ्यावं. दादा नमस्कार, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव रामराजे सावंत. मी मोहरताई संदर्भात थोडी माहिती आपल्याला देणार आहोत. तर 1985 पासून हे Pimpri Chinchwad शहरामध्ये आलेले आहेत. प्रॉपर हे धाराशिव जिल्ह्यामधले गणेगावचे आहेत. कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी पिंपरी शहरामध्ये ते आलेले आहेत. Pimpri Chinchwad शहरामध्ये आल्यापासून मोहरताईंचे मिस्टर जे युवराज कोकाटे आहेत हे 1990 पासून जेव्हा बाळासाहेबांचे विचार त्यांच्या कानावरती आले म्हणून त्यांनी भगवा हातामध्ये घेतला आणि तेव्हापासून ते आत्ता 2026 पर्यंत एक निष्ठेने शिवसेनेचं काम करतात. म्हणून पक्षाने एक निष्ठावंत सेनेला निष्ठावंत शिवसेनेला पक्षाचं तिकीट दिलं आहे. म्हणजेच मोहरताई युवराज कोकाटे यांना पक्षाचं तिकीट दिले. माझं सगळ्यांना सांगणं की प्रभाग क्रमांक 11मध्ये जो आपला वार्ड येतो, अजंठा नगर, शरदनगर, दुर्गानगर, फुलेनगर, घरकुल, नेवळे वस्ती, भीमशक्तीनगर, कृष्णानगर, पंचवटी, पूर्णानगर, हरगुडे वस्ती, पवार वस्ती, कुदळवाडी, हा जो प्रभाग आहे इथे बऱ्यापैकी आपल्या भागातील महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातले तालुक्यातील लोक आहेत. तर माझं सगळ्यांना एवढं सांगणं आहे की बाबा प्रत्येकाने आपल्या भागातला एक व्यक्तिमत्व किंवा जो एक निष्ठेने 25-26 वर्ष झालं समाजसेवा करतोय, आज तो पहिल्यांदा उभा राहिला, तर सगळ्यांनी एक ताकदीने त्यांना ताकद दिली पाहिजे आणि आपले जे पाहुणे असतील, नातेवाईक असतील, सगळ्यांना एक मदत केली पाहिजे आणि एक चांगला निष्ठावंत शिवसैनिक आपल्याला आपल्या मामींच्या स्वरूपात आपल्याला पालखीमध्ये पाठवायचे, त्यासाठी सगळ्यांनी सहकार्य करायचे. एवढंच मी आज तुमच्या चरणी प्रार्थना करतो की तुम्ही एक चांगल्या व्यक्तीला पुढे घेऊन जाऊया. तर माझं सर्वांना विनंती आहे की प्रभाग 11मधून महिलासाठी, सर्वसाधारण महिलासाठी मोहर युवराज कोकाटे हे उभे आहेत, तर सगळ्यांनी मशाल चिन्ह दाबून प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. सगळ्यांना माझी विनंती आहे.